लाडकी बहीण योजना म्हणजेच मे महिन्याचे पैसे कधी येणार असा प्रश्न अख्ख्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना पडलेला आहे. त्यामुळे आता हे मे महिन्याचे पैसे तुम्हाला कधी मिळणार आणि हे पैसे तुम्हाला खरंच मिळणार आहे की नाही याचबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, Marathi Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर एप्रिल महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या सुरुवातीस मिळाले होते, परंतु आता मे महिना संपला तरीही मे महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींना मिळाले नाही. त्यामुळे आता मे महिन्याचे पैसे आम्हाला कधी भेटतील आणि हे पैसे आम्हाला भेटणार की नाही असे दोन प्रश्न लाडक्या बहिणी अख्ख्या महाराष्ट्रातून विचारताना दिसत आहे. तर लाडक्या बहिणींना मे महिन्याचे पैसे आता लवकरच भेटणार आहे. याबद्दलचा गेल्या काही दिवसांपूर्वी एक GR सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला होता. या GRनुसार लाडक्या बहिणींना जे मे महिन्याचे पैसे देण्यात येणार आहे त्याचा जो निधी आहे त्याला सरकारने मान्यता दिली होती. म्हणजे आता लवकरच लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहे. या उलट अनेक यूट्यूब चॅनल तुमच्या खात्यामध्ये आज पैसे येणार किंवा उद्या पैसे येणार असे फेक व्हिडिओ बनवत आहेत. त्यामुळे ते व्हिडिओ पाहून महाराष्ट्रातील महिला चिंतित पडलेले आहेत. परंतु असे व्हिडिओ तुम्ही बघू नका. तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा जो हप्ता आहे तो लवकरच मिळणार आहे. आता या मे महिन्यामध्ये वटसावित्री पौर्णिमासुद्धा आहे, त्यामुळे वटसावित्रीच्या दिवशीसुद्धा सरकार तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे टाकू शकते. तर मित्रांनो, मी फक्त एक अंदाज लावलेला आहे. तर मित्रांनो, वटसावित्रीच्या दिवशी सरकार तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकू शकते, कारण मे महिन्याचा जो निधी आहे त्याला सरकारने मान्यता दिलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जून महिन्यामध्ये मे महिन्याचे पैसे नक्कीच मिळणार आहे. त्यामुळे आता कोणत्याही फेक व्हिडिओवर तुम्ही विश्वास ठेवू नका. तुमचा जो निधी आहे त्याला सरकारने मान्यता दिलेली आहे, त्यामुळे मान्यता दिल्यावर लवकरात लवकर हा निधी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे.
लाडक्या बहिणीचा मे महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या थेट खात्यामध्ये वितरित केला जाईल. मला आपल्या माध्यमातून सुद्धा सर्व लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी आश्वासित करायचे की जसं एप्रिल महिन्याचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता, तसा मे महिन्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.